नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील पठार भागामध्ये डिझेल चोरीचं सत्र थांबत नसल्यानं पुन्हा एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. खंदरमाळ शिवारातून एका घरासमोर उभ्या ट्रकच्या टाकीचे झाकण खोलून दीडशे लिटर डिझेल चोरून नेल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घारगाव पोलिसांनी डिझेल चोरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी आता संतप्त वाहन चालक करतायत. या प्रकरणी प्रवीण भाऊसाहेब लेंडे, राहणार खंदरमाळ, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दरम्यान प्रवीण लेंडे यांनी त्यांचा मालवाहू ट्रक रविवारी रात्री बंटी संपत लेंडे यांच्या घरासमोर मोकळ्या जागेत लावला होता. सोमवारी सकाळी प्रवीण लेंडे यांना फोन आला. ट्रकच्या डिझेलच्या टाकीचे झाकण कोणीतरी उघडले. यावेळी लेंडे यांनी जाऊन पाहिलं असता डिझेल चोरून नेल्याचं त्यांच्या लक्षात आले. जवळपास एकशे पन्नास लिटर डिझेल चोरीला गेले. दरम्यान काही दिवसांपूर्वीच आंबी खालसा परिसरातून पिकअपचे टायर आणि एका टेम्पोमधून डिझेल चोरून चोरट्यांनी पोबारा केला होता. मात्र अद्यापही त्या चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना यश आलं नाहीये. मात्र पुन्हा ट्रकमधून डिझेलची चोरी झाली आहे. त्यामुळे वाहन चालक आता चांगलेच संतप्त झालेत. तसंच खंदरमाळवाडी येथील युवक ट्रकच्या डिझेल चोरीची माहिती घेत असताना त्यांना एकोणावीस मैल येथील एका वॉशिंग सेंटरमध्ये अवैध डिझेल विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर युवकांनी घारगाव पोलिसांना बोलावून घेतलं. पोलिसांनी वॉशिंग सेंटरची तपासणी केली असता त्यामध्ये पोलिसांना काही प्रमाणात डिझेल, ड्रम, इतर साहित्य मिळून आलं. या प्रकरणी एकास पोलिसांनी ताब्यात घेतलं. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.